आता आपण ऐकणार आहोत वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक आहेत आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत. यवतमाळमध्ये मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाअंतर्गत लाडकी बहीण योजनेच्या प्रचार प्रसारासाठी वचनपूर्ती मेळावा आयोजित करण्यात आला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री संजय राठोड, खासदार, आमदार आणि प्रशासकीय अधिकारी यावेळी उपस्थित होते. महिलांची समाजात, कुटुंबात भागीदारी वाढवण्यासोबतच त्यांचा सन्मान वाढवण्यासाठी शासनानं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. योजनेसाठी शेवटच्या बहिणीचा अर्ज सादर होईपर्यंत नोंदणी सुरूच राहील, असं यवतमाळ इथं लाडक्या बहिणींशी संवाद साधताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. योजना सुरळीत सुरू राहण्यासाठी वर्षभरासाठीच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. मुलींना उच्च शिक्षण घेता यावं यासाठी शंभर टक्के मोफत शिक्षण देण्याचा निर्णय आपण घेतला. गृहिणींचा आर्थिक भार कमी करण्यासाठी वर्षातून त्यांना तीन सिलेंडर मोफत देण्यात येत आहे, असंही शिंदे म्हणाले. यावेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणी आणि भावांना लाभांचं वितरण केलं. तसंच मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या दोन युवतींना नियुक्तीपत्र देण्यात आली. बांगलादेशी हिंदूंवर होणारा अत्याचार आणि बदलापूर घटनेच्या निषेधार्थ यवतमाळ शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. सकल हिंदू समाजाच्या वतीनं केलेल्या बंदच्या आवाहनाला प्रतिसाद देत सर्व व्यापारी प्रतिष्ठानं बंद ठेवण्यात आली. यावेळी विहिप नेते राम लोखंडे आणि आमदार मदन येरावार यांच्या नेतृत्वात आझाद मैदानातून भर पावसात मूक मोर्चा निघाला. मोठ्या संख्येनं नागरिक आणि हिंदू संघटनांचे पदाधिकारी मोर्चात सहभागी झाले. यवतमाळात बंजारा समाजाने तीज उत्सव उत्साहात साजरा केला. या उत्सवात बंजारा तांड्यांवर आणि शहरी भागातही एकत्रित येऊन बंजारा पारंपरिक वेशभूषेत महिला, मुली गीत आणि डफडीच्या तालावर नृत्य करतात. बंजारा नायक कारभारी आणि परवानगी घेऊन तांड्यावरील महिला बंजारा गीत गात एकरूप होऊन तन्मयतेनं नृत्य करतात. अनेक तांड्यांवर सर्वोत्कृष्ट तीज सजवण्यासाठी स्पर्धा आणि रॅली देखील काढली जाते. काँग्रेस नेते आणि गोवा दीव दमनचे प्रभारी माणिकराव ठाकरे यांच्या जनसेवेचा माझा प्रवास या पुस्तकाचं प्रकाशन काँग्रेस प्रदेश प्रभारी रमेश चेन्नीथला, बाळासाहेब थोरात आदी नेत्यांच्या उपस्थितीत यवतमाळमध्ये झालं. माणिकराव ठाकरे यांनी युवक काँग्रेस प्रदेश अध्यक्ष ते विविध राज्याचे प्रभारी असं पद सांभाळलं, ज्याद्वारे त्यांनी पक्ष संघटन मजबूत केलं. काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदाच्या काळात त्यांनी राज्यात आपला ठसा उमटवला. तेलंगणामध्ये सरकार आणण्यात त्यांचा हात आहे, असं कौतुक चेन्नीथला यांनी केलं. यवतमाळच्या महागाव, उमरखेड, पुसद, दिग्रस तालुक्यात अति पावसाचा तडाखा बसला. शेकडो हेक्टर शेती क्षेत्रात पावसाचं पाणी शिरल्यानं पिकांचं नुकसान झालं. कापूस, सोयाबीन, हळद, ऊस, मूग सह सर्व पीक पाण्यात बुडाल्यानं शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालं. शेती साहित्य आणि खतं पाण्यात वाहून गेली, तर वीज कोसळल्यानं जनावरांचा देखील मृत्यू झाला. यवतमाळ जिल्ह्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीचे तातडीनं पंचनामे करण्यासोबतच घरांची पडझड झालेल्या बाधितांना लवकरात लवकर मदत वाटप करण्याचे निर्देश पालकमंत्री संजय राठोड यांनी प्रशासनाला दिले. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेतला. पन्नास कुटुंबांचे तात्पुरते स्थलांतर करावे लागले. स्थलांतरित नागरिकांची संख्या दोनशे अठरा इतकी आहे. पूरस्थितीत एका व्यक्तीचा जीव गेला, तसंच सात जनावरं दगावली. जिल्ह्यात नऊ तालुक्यांमध्ये वादळी वारे आणि पूरस्थितीमुळे घरांची पडझड झाली. यवतमाळ जिल्ह्यात यंदाचा बैलपोळा भर पावसात भरला. यवतमाळ नगर परिषदेनं पोस्टल ग्राउंडवर पोळ्यानिमित्त बैल सजावट स्पर्धा आयोजित केली होती. पालकमंत्री संजय राठोड यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. पंतप्रधान खनिकर्म योजनेअंतर्गत लोकसंचालित साधन केंद्र नेरच्या वतीनं यवतमाळच्या नेर तालुक्यातील छत्तीस महिला बचत गटांना तेजस्विनी कृषी मालवाहतूक ई रिक्षाचं वाटप पालकमंत्री संजय राठोड यांच्या हस्ते करण्यात आलं. संयुक्त राष्ट्र संघटनेच्या वतीनं आंतरराष्ट्रीय लोकशाही दिनाचं औचित्य साधून कौशल्य, रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभागामार्फत एल्फिन्स्टन टेक्निकल हायस्कूल मुंबई इथं उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते संविधान मंदिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी आयटीआय यवतमाळ इथं मंदिराचं उद्घाटन देखील त्यांच्या हस्ते आभासी पद्धतीनं करण्यात आलं. आताच आपण ऐकलं वृत्त विभागातर्फे प्रस्तुत यवतमाळ जिल्ह्याचं वार्तापत्र. याचे लेखक होते आमचे प्रतिनिधी श्रीकांत राऊत.